सुंदर अशी एंट्री मारताना वाघजाई मानोबा काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न.
ढोल किती लावले रे? ढोल किती लावले? एक, चार ढोल आहेत ना?
चार ढोल, एक ताशा आणि असा छोटासा आमचा एक कलाकार निशाण वाजवायला, निशाण फडकवण्यासाठी. देवाला दुपारत प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी पद्धत आहे. तसेच वाघजाई मानोबा संघ आपल्या परीने देवाला दुपारती दाखवत आहे. पालखीचे चार पोर प्रत्येकाच्या डोक्यावर, तसेच एकावर एक उभं राहून पालखीला पासोडा अर्पण केला जातोय. तसेच दुपारती दाखवली जाते. एक पारंपरिक वाद्यात देवाला आमच्या माखजन परिसरात दुपारच करतात. त्या पद्धतीने आई केदार वाघंबरीला आम्ही नतमस्तक होऊन सुरुवातीला काहीतरी असं नवीन दाखवण्याचा प्रयत्न.
हातात आरती घेऊन आईला आरती केली जाते. त्याच टाईपची सुरुवात संघाकडून आणि शिस्तबद्ध सलामी दिली जाते. यानंतर सुंदर असं नृत्य ढोलाच्या तालावर तसंच ताशाच्या. एक आपला कोकणातला जीवाभावाचा सण, एक आपला गणपती, नंतर तो येतो आपला शिमगा. सुंदर असे ताशावाद्य चालू आहे.
आता चालू असलेल्या पालखी नृत्यासाठी विजय नाहीर यांच्याकडून 211 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच सुगंध संजय गावडे बाहेर होती हिचकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच अशोक राघव टिके 111 रुपये. तसेच मोहन गुणाजी फुटक यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच पुन्हा एकदा रमेश दादा टेलर, रमेश गोडविरे, ख्यातनाम टेलर यांनी 101 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. तसेच गौरी समीर धाडवे हिचकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या वाडीतील एक प्रसिद्ध मुकादम अनंत दत्ताराम मुदर, श्रीनाथ डेकोरेटर पनवेलचे सुपरवायझर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच कैलासवासी संतोष पाय लाखण, कैलासवासी संतोष पाय लाखण गाव निवळी यांच्या स्मरणार्थ पूजा रणजित बुदर यांच्या स्मरणार्थ पूजा रणजित बुदर हिचकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच दीपक भाग्या बुदर, दीपक भाग्या बुदर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच या चिपळूण तालुक्यातील एक प्रसिद्ध फोटोग्राफर सौरभ मोहन फुटक, सौरभ मोहन फुटक यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हॅलो, आमचा ताशा वादक आमचे मित्र निनाद गुजर यांकडून जो आमचा ताशावाला आहे त्याचं असं म्हणणं आहे की ताशाची काठी आणखी डबल पडली पाहिजे, चांगलं वाद्य झालं पाहिजे. त्यांच्याकडून 101 रुपये असं पारितोषिक आलेलं आहे. महादेव गुजर, कृष्णा महादेव गुजर गुजरवाडी यांच्याकडून 101 रुपये आलाय.
तसेच मारुती लक्ष्मण वीर, मारुती लक्ष्मण वीर 111 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
ऋग्वेद दीपक गुजर यांच्याकडून 110 रुपयांचं पारितोषिक आलंय. सर्व ज्यांनी ज्यांनी बक्षीस दिलं आहे त्यांचं श्री वाघजाई मानोबा पालखी नृत्य पथक माखजन सर्वांचा ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद.
तसेच संस्कृती शैलेश मराठे, संस्कृती शैलेश मराठे हिचकडून 111 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच प्रांजल प्रकाश बुदर, प्रांजल प्रकाश बुदर हिचकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच पुन्हा एकदा आमच्या कोकणवीरवाडीचे जावई मित्र बक्षिसांचा वर्षाव करतायत दैवत रवींद्र घाणेकर गाव कोंडमाळा यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
तसेच ताशावादक आमच्या बारक्यासाठी त्यांचे खास मित्र शुभम लक्ष्मण भुवड यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे त्यांनी.
तसेच मृणाली रमेश बुदर, मृणाली रमेश बुदर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
रुपाली रमेश बुदर, रुपाली रमेश बुदर हिच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच विघ्नेश नितीन बुदर, विघ्नेश नितीन बुदर याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच अरुण दळवी, अरुण दळवी यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच सुभाष दळवी, सुभाष दळवी यांच्याकडून सुद्धा, माफ करा, सुहास दळवी, सुहास दळवी यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच रवी पाटणकर, रवी पाटणकर यांच्याकडून 111 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
नमनाच्या टोकावर नमनाचा ठोका धरलेला आहे.
तसेच
ठोक्यावर छानपैकी अशी पालखी नाचवत आहेत. शिव पार्वती गजानना रंग भरू दे आपल्या गणा, शिव पार्वती गजानना रंग भरू दे आपल्या गणा.
या शिमगोत्सवासाठी वर्षानुवर्ष आपल्या या कोकणात आणि कोकणातील या कोपरे गावात अलिबागहून खास आलेले नितू पाटील यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच सानिका शिवाजी वीर, सानिका शिवाजी वीर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच वैदही दत्त विनोद सुरेश बुदर, विनोद सुरेश बुदर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. हॅलो, कृपया लक्ष द्या. श्री गणेश सेवा पथकाचे जे कोणी ते कलाकार उपस्थित आहेत त्यांनी आपल्या गाडीजवळ जायचंय. आपले कलाकार इथे वाट पाहत आहेत. गणेश सेवा पथक आरवली, गाडीजवळ जा. तसेच एक खकडाप्रेमी शांताराम मराठे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच सुनंदा रामचंद्र मुदर, सुनंदा रामचंद्र मुदर हिच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच दिलीप डिके, दिलीप डिके यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच साईकृपा मंडप, मंडप डेकोरेटर अनंत धाकटू मराठे मंडपवाले यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 111 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे.
तसेच दर्शना विजयवीर, दर्शना विजयवीर हिचकडून 101 रुपये. तसेच किशोर शांताराम पुदर, किशोर शांताराम पुदर याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच तेजस नरेश बुदर, तेजस नरेश बुदर यांकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच दीपेश दिनेश बुदर, दीपेश दिनेश बुदर यांकडून 111 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच आकांक्षा अशोक बुदर, आकांक्षा अशोक बुदर हिचकडून 111 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच मानस महेश वीर, मानस महेश वीर यांकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच संकेत सुहास निर्मळ, संकेत सुहास निर्मळ यांकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
काहीसा जोर दिसतोय तो आता अंतिम टप्प्यात आलेला असं नृत्य. निशाणवाला आपलं काम चोख बजावत आहे, तसेच त्याच्या जोडीला झांजवाला चार ढोल एक ताशा.
तसेच शौर्य मयूर बुदर, शौर्य मयूर बुदर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अतिशय सुंदर पद्धतीने ते पालखी नृत्य सादर होत आहे. अतिशय छोटा असा निशाणवाला बाल कलाकार आपल्या सर्वांसमोर अतिशय सुंदर पद्धतीने ते कला सादर करतोय. त्याच्या जोडीला आहे तो झांजवाला. जस जसा ढोल ताशांचा ठोका बदलतोय त्या ठोक्यावर त्याची लय पकडून येथे तालबद्ध पद्धतीने ते नृत्य सादर करतोय. तसेच प्रशांत दत्ताराम पुदर, प्रशांत दत्ताराम पुदर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच प्रसाद दत्ताराम पुदर, प्रसाद दत्ताराम पुदर कडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच उद्या चालू होणारा क्रिकेटचा थरार वीरवाडी प्रीमियर लीग यांकडून 201 रुपयाचं पारितोषिक येथे आपला पालखी नृत्यासाठी मिळालेलं आहे. उद्या या ठिकाणी नाईट अंडर आर्म बॉक्स क्रिकेट स्पर्धेचे थरार येथे पाहायला मिळणार आहे. सर्व क्रिकेट प्रेमींसाठी चहा नाश्त्याची फ्री विनामूल्य येथे व्यवस्था करण्यात येणार आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं पालखी नृत्य येथे सादर होत आहे झगमगत्या प्रकाश झोतामध्ये. पुन्हा एकदा ढोल ताशांचा ठेका बदलतोय आणि त्याच ठेक्यात पुन्हा एकदा कलाकार नवनवीन पद्धतीनं या ठिकाणी पालखी नृत्य सादर करतायत. अतिशय मंत्रमुग्ध असं करणारं वातावरण आणि या वीरवाडीच्या इथे पटांगणामध्ये श्री केदारनाथ वाघजाईची पालखी येथे आपल्या खांद्यावरती घेऊन अतिशय जल्लोषामध्ये येथे कलाकार येथे आपली कला इथे सादर करतायत. तसेच आयुष विनायक जाधव, आयुष विनायक जाधव सलूनवाले यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.